त्र्यंबकेश्वर येथील श्री त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 कोटी 11 लाख रुपयांचा धनादेश आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ओझर विमानतळ येथे सुपूर्द करण्यात आला. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, देवस्थानचे अध्यक्ष कैलास घुले, सचिव तथा मुख्याधिकारी राहुल पाटील, विश्वस्त रुपाली भुतडा, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, मनोज थेटे, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, प्रदीप तुंगार, विशेष कार्याधिकारी अमित टोकेकर, लेखपाल प्रणव पिंगळे आदी जण उपस्थित होते. तत्पूर्वी महानुभाव परिषदेच्या अधिवेशनात नाशिकमधील निवृत्त बँक अधिकारी सौ माणिक विलास घुले, विलास कांतानाथ घुले या निवृत्त दाम्पत्याने 10 लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्याकडे दिलाय. तसेच रेखाश्री नागरी सहकारी महिला पतसंस्थेच्या वतीने तज्ज्ञ संचालिका रुपाली परेश कोठावदे यांच्या हस्ते 51,000 रुपयांचा धनादेश, RK ट्रेडिंगचे संचालक श्रीधर रामचंद्र कोठावदे, सटाणा, जिल्हा नाशिक यांच्यातर्फेही 51,000 रुपयांचा मदतीचा धनादेश मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी पूर परिस्थितीने थैमान माजवलेलं आहे आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे पीडितांचे अश्रू पुसण्यासाठी आपले कुंभमेळा मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन यांच्या पुढाकाराने आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन जिल्हा सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वर देवस्थानने आज 1 कोटी 11 लाख रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला नाशिक येथे नाशिकच्या ओझर एअरपोर्ट विमानतळावर जाऊन मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना सुपूर्द केलेला आहे. ही मदत जरी तोकडी असली तरी आज सरकारने हा जो काही जगन्नाथाचा रथ चालवला आहे, यामध्ये निश्चितच त्र्यंबकेश्वर देवस्थानची फुल न फुलाची पाकळी म्हणून योगदान राहील आणि पीडितांचे अश्रू पुसण्यास त्याची मदत होईल. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.